नमस्कार. आज वैशाख शुद्ध द्वादशी, भगवंत जयंती. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अभंग पाहणार आहोत. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊली ये हाच वर देई, संचोरोनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. श्री तुकारामांचे अभंगगाथामधलाच हा एक अभंग आहे. संत तुकाराम महाराजांना महाराष्ट्राचे लाडके दैवत श्री विठ्ठल प्राणप्रिय आहे. त्याचे रूप गुण आठवत आठवत कर्तृत्व स्मरत ते अहोरात्र मनाला परमानंद प्राप्त करून घेत. जीवीचा जीवलग सखा पांडुरंग हा त्यांना त्यांच्या पंढरी या माहेरमध्ये असलेल्या पिता वाटे, रखुमाई आई वाटे. माहेरी ओढा असलेल्या सासूरवासिणीप्रमाणे तुकाराम पंढरीकडे ओढ घेत. विठ्ठल सोयरा सज्जन विसावा, जाईन त्याच्या गावा भेटायाला. कारण सगळा प्रपंचातला क्षीण भाग सांगायचा असतो. त्यांची विठ्ठल रुक्मिणी इतकी संत सज्जनांच्या भेटीची ओढ तीव्र असे. ते म्हणायचे, माझी ये माहेरी सुखा काय उणे. पण प्रपंचाच्या धबडग्यात त्यांना उत्कट इच्छा असून जाता येत नाही. मग ते नित्य नेमाने वारी करणाऱ्या वारकऱ्याबरोबर विठ्ठलाला निरोप देत. पण चित्तातील तळमळ कशी कमी होणार? माहेरचे मूळ विठ्ठल आणि रुक्माई डोळ्यांनी केव्हा पाहीन असे त्यांना होईल. आणि पंढरीनाथाला पाहण्याचे, डोळे तृप्त करण्याचे भाग्य कधी एकदाची उदयाला येई असं त्यांना होऊन जाईल. माझ्या विठ्ठलाला तर माझा विसर पडणार नाही ना? त्यांची माया पातळ झाली याला माझे दोष तर कारणीभूत झाले नसतील ना? त्यांच्या मनाला धीर निघत नसे. तुकारामांना देहूतील आपल्या प्रपंचात रस वाटेना, मन रमेना. त्याचे मन विठ्ठल दर्शनासाठी झुरत असे. मग एखादा उत्कट क्षण येई आणि मग त्यांना जीव गेला तरी चालेल, पण विठ्ठलाविषयीचा शुद्ध भाव सोडायचा नाही असा ते निर्णय घेत. आणि मनोमन विठ्ठलाच्या विटेवरील समचरणांवर ते आपले मस्तक ठेवीत. त्यांचे पंढरीनाथाच्या उदारतेबद्दल मत निश्चित आहे.
मग एक दिवस पंढरपुरी जाण्याची त्यांची इच्छा पूर्ण झाली. तेव्हा रूपी जडले लोचन पायी स्थिरावले मन अशी त्यांची मनस्थिती झाली. देहभाव हरपला, तहान भूक हरपली होती. विटेवर उभे असलेले, कटीवर हात ठेवून पितांबर धारण केलेले ते सुंदर ध्यान पाहून त्यांना हेची सर्व सुख आहे असे वाटू लागले आणि आवडीने ते श्रीमुख सतत पाहीन असे ते म्हणू लागले. ओंकाराचे साक्षात प्रतीक असलेल्या परब्रह्माच्या श्यामल स्वरूपाला पाहून ते प्रसन्न झाले. ते रूप निरंतर आपल्या ध्यानी त्यांनी जपून ठेवले. श्री तुकारामांनी पंढरीस गेल्यावर मंदिरात त्या तुळशीहार गळ्यात घातलेल्या, पितांबर धारण केलेल्या आणि कमरेवर हात ठेवून उभ्या असलेल्या परब्रह्माला पाहिले. ते बाह्यता दर्शन झाले. एवढ्याने त्यांचे समाधान झाले नाही. ते दर्शन स्थळ आणि काळ निबद्ध होते. आता ते स्थल कालातीत विठ्ठलाच्या व्यापक स्वरूपाच्या शोधाला निघाले. त्याच्या दर्शनासाठी आसुसलेले तुकाराम महाराज प्रार्थना करू लागले. हे प्रिय विठ्ठला, रुक्मिणी देवीच्या पती, सदा सर्व काळ माझे डोळे तुझ्या मूर्तीच्या ठिकाणी लागून राहावेत. प्रभू, तुझे रूप गोड आहे, असेच तुझे नामही गोड आहे. अशा चांगल्याविषयी माझ्या मनामध्ये प्रेम असू देना. आणि हे मातोश्री विठाई, मला तू नित्य माझ्या हृदयात वास करून राहशील असा वर दे. निरंतर तुझे वास्तव्य माझ्या हृदयात राहू दे. तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठला, मला माहीत आहे की तुझ्या चरणाशीच सर्व सुखे आहेत, त्यामुळे मला दुसरे काहीही मागायची गरजच नाही. येथील तुकारामांचे सदा सर्व काळ आणि हृदया माझी हे शब्द मोठे अर्थपूर्ण आहेत. मूर्तीचे दर्शन विशिष्ट मंदिरात होते. त्यांना सूक्ष्म रूपात हृदयात येऊन राहिलेल्या ईश्वराचे अंतर्मुख दृष्टीला होणारे दर्शन पाहिजे आहे हे लक्षात येते. नामदेवराम नामदेव महाराज म्हणतात, आपुले रूपी मज लपवी निरंतर सभ्याय भीतर आड राखी. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.